नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांची इच्छा असते की आपलं इंद्रिय अर्धा ते पाऊण तास, एक तास चांगलं टाईट राहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये चांगले इरेक्शन आलं पाहिजे आणि ते टिकून पण राहिलं पाहिजे, कमीत कमी अर्धा पाऊण तास टिकून पण राहिलं पाहिजे. अशा वेळेला तुम्ही काय करायला पाहिजे, कोणते टॅबलेट तुम्हाला बेनिफिट देऊ शकते, त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करूया. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच लोकांची अशी इच्छा असते की माझ्या चाळीस वर्षापासून जे पेशंट येतात ते हिस्ट्री मला जे जेव्हा देतात की डॉक्टर साहेब, माझं एक तर अर्धा पाऊण तास माझं म्हणजे टाईट राहिलं पाहिजे आणि लवकर माझं वीर्यपात व्हायला नाही पाहिजे, म्हणजे त्याला आपण Shigrapatan म्हणतो, व्हायला नाही पाहिजे. अशा वेळेला मी कोणती टॅबलेट घेऊ? अशा वेळेला जर तुम्हाला टॅबलेट घ्यायची असेलच, आणि ते पण तुम्हाला मी सांगतो की डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही गोळी घेऊ नका, हे मी तुम्हाला पहिलेच सांगतो आहे. मी फक्त नाव म्हणजे त्यातलं कंटेंट सांगतो आहे, पण त्याचं नाव सांगणार नाही, यासाठी की तुम्ही माझा व्हिडिओ बघसाल आणि मेडिकल स्टोअर्सवर जाऊन तुम्ही औषधी घेणार, ते तुमच्यासाठी धोकादायक पण होऊ शकतं, कारण की मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की सेल्फ मेडिकेशन करू नका. तर मित्रांनो, अशा वेळा आमच्याकडे जे पेशंट येतात तर आम्ही त्यांना tadalafil आणि dapoxetine thirty M G, tadalafil ten M G आणि डॅपॉक्झेटिन थर्टी एम जी. tadalafil काय करणार की कमीत कमी अर्धा ते एक तास तुमच्या इंद्रियामध्ये ताठरता मेंटेन करून ठेवणार आणि डॅपॉक्झेटिन काय करणार, ही सेंट्रल ॲक्टिंग असल्यामुळं तुमच्या इजॅक्युलेशनवर कंट्रोल करणार, म्हणजे अर्धा पाऊण तास तुमचं एकदम स्ट्रेंथ राहील आणि अर्धा पाऊण तास तुमचं म्हणजे वीर्यपात होणार नाही. यासाठी जर तुम्हाला टॅबलेट पाहिजे असेल तर ती आहे tadalafil विथ डॅपॉक्झेटिन. पण ही टॅबलेट कंपल्सरी दोन तासापूर्वी उपाशी पोटी घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी डिसाईड करून करा, डिसाईड करून केलेली असेल तर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर तुम्ही तुमचं जेवण करा, कारण की तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या अगोदर जर जेवण करत असाल तर ह्या गोळ्या औषधांचे बेनिफिट तुम्हाला जितके पाहिजे तितके मिळणार नाही. कारण की जे तुमचा रक्तपुरवठा असतो त्या माइंडला माहीत नसतं, ते पूर्ण आपण जेवण केल्यानंतर पूर्ण आपला रक्तपुरवठा जो असतो तो डायजेस्टिव्ह सिस्टमकडे चालला जातो आणि कुठं ना कुठं आपल्या इंद्रियामध्ये ताठरता येण्यासाठी आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी होतो. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो की रात्री जेवण जर करत असाल तर पहिले तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी निपटून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही डिनर घ्या. पण बरीच लोकांची सवय असते की पहिले ते नऊ वाजता डिनर घेतात आणि दहा वाजता आपल्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीला सुरुवात करतात, तर खरोखर तिथं तुम्हाला नक्कीच इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर माझा उ-, बोलण्याचा उद्देश असा आहे की मित्रांनो, या गोळ्या खूप छान आहेत, पण जितक्या चांगल्या आहेत तितके जे साईड इफेक्ट आहेत. साईड इफेक्ट केव्हा होणार, जेव्हा तुम्ही सेल्फ मेडिकेशन करून घेसाल. जर तुम्ही तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचा म्हणा किंवा फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन जर तुम्ही जर करत असाल तर मला वाटतं ह्या टॅबलेट खूप चांगल्या आहेत, पण वयाच्या कोणत्या वयामध्ये कोणता डोस द्यायचा हे आम्ही डिसाईड करतो. तर स्वतःच्या मनाने न घेता तुम्हाला असे काही प्रॉब्लेम असेल की तुम्हाला एक तास इरेक्शन पाहिजे आणि अर्धा तास तुमचं वीर्यपात झालं नाही पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या, मी ही टॅबलेट तुम्हाला द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.